Avinash Jadhav यांची एक दुसरी ओळख अशी, ते मनसेचे नेते आहेत, म्हणजे Raj Thackeray यांचे अतिशय विश्वासू म्हणून ते ओळखले जातात. तर काही मुद्द्यांवरती त्यांना बोलायला अडचण होऊ शकेल, पण आपले प्रश्न विचारणं आपलं काम आहे. मध्यंतरी आम्ही Prakash महाजनांचा एक व्हिडिओ पाहिला. त्यांनी पक्षाला रामराम दिलेला आहे, राजीनामा दिलेला आहे आणि राजकारणाचा त्याग करतो असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. तर Prakash Mahajan यांची काय नक्की जखम भळभळती होती?
मला असं वाटतं की Prakash महाजनांनी राजीनामा दिलेला आहे आणि आमच्यासाठी विषय संपलेला आहे.
अच्छा.
त्यामुळे खूप जास्त काही बोलण्यात अर्थ नाही. मला एक सन्मान आहे, आदर आहे त्यांच्याबद्दल आणि एक ज्येष्ठ नेते म्हणजे माझ्यासाठी वडीलधारी होते, म्हणजे ते मला मुलगा आणि मी त्यांना वडील असंच आमचं दोघांचं नातं होतं.
हम्म. हम्म. बरं. हम्म.
पण मला राजसाहेबांच्या पुढे कुठलंही नातं नाही.
बरं.
त्यामुळे माझ्यासाठी ज्या माणसाने पक्ष सोडला माझ्यासाठी विषय संपला.
हम्म. तुम्ही आता किती जणांचे विषय संपवणार? वैभव खेडेकरांचं पण तसंच झालं.
असू द्या ना, अहो ही फॅक्टरी आहे. Raj Thackeray हा नेते तयार करणारी फॅक्टरी आहे. अनेक माझ्यासारखा पोरगा तयार केलाच ना. मी एका झोपडपट्टीत राहायचो, तिथून मला आणलंच ना. संदीप देशपांडे कोण आहेत?
हम्म.
असे अनेक नेते आहेत महाराष्ट्राच्या गवया, राजू उंबरकरपासून, दिलीप धोत्रेपासून, अभिजित पानसेपासून अनेक नेते आहेत हो आमच्याकडे. तुम्हाला गेलेले दिसतात आहेत ते कोण मोजणार? तुम्ही 4 जण गेलेले आम्हाला सतत मोजून दाखवताय, हा गेला, तो गेला, तो गेला, तो गेला.
हम्म.
आपण सभेला लाखो लोक असतात, त्याचं काय करणार? तुम्ही जी मोजून 10 नावं सांगताय ना, त्याच्या व्यतिरिक्त पण लाखो लोक आमच्याकडे आहेत जी विविध सभांमध्ये दिसतात, विविध कार्यक्रमांमध्ये दिसतात, साहेब आले की त्यांच्या पाठीपुढे फिरताना दिसतात.
होय. हम्म.
ती तुम्हाला का नाही दिसत आहेत?
ओके.
यातले गेलेल्यांचं तुम्हाला असं वाटतं की आम्हाला दुःख नाही आहे का? तर आहे, आमचे सहकारी होते, आम्ही त्यांच्याबरोबर जेवलोय, राहिलोय, खाल्लंय, पिल्लंय, अनेक वेळेला दुःख शेअर केलेत आमचे.
हम्म. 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 बरं.
आम्हाला दुःख आहेच, परंतु राजसाहेबांच्या पुढे कोणी नाही.
ओके. आता जी चर्चा आहे किंवा महाराष्ट्राला जे भावी राजकारण बदलणार असं म्हणतायत, दोन सेना, शिवसेना आणि मनसे एकत्र येणार असं अनेकांना मनापासून वाटतंय. तर बरं.
आम्हाला पण वाटतंय आलं पाहिजे. मराठी माणसाचं जे काही महाराष्ट्रातली परिस्थिती आहे ती जर सुधारायची असेल तर दोन भावांना एकत्र यावं लागेल.
हम्म. बरं.
हे एक व्यक्ती म्हणून किंवा एक मराठी माणूस म्हणून मला वाटतं.
हम्म.
सन्माननीय जो राजसाहेब निर्णय घेतील आम्ही त्यांच्यासोबत असू. मराठी माणूस म्हणून जर मला विचाराल तर होय, दोघा भावांनी एकत्र आलं पाहिजे.
हम्म.
बाळासाहेबांचं जे स्वप्न आहे मराठी माणसाच्या बाबतीमधलं, हिंदुत्वाच्या बाबतीमधलं, ते पूर्ण करण्यासाठी दोन्ही भाऊ एकत्र यावेत असं माझं नव्हे तर या महाराष्ट्रातल्या तमाम 11 कोटी महाराष्ट्र जनतेचं असेल.
हम्म.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार म्हणाले, त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.